पहिली चार ओळी घेतो, नंतर मी माझी कविता सादर करतो. हरवलेल्या मनाला कोणाचा तरी विसावा पाहिजे. हरवलेल्या मनाला कोणाचा तरी विसावा पाहिजे. गुंफलेल्या त्या क्षणांना फक्त तिचा सहारा पाहिजे. आणि प्रेमाच्या वाटेवरी चालायला केली असती बहिणीनेही मदत. प्रेमाच्या वाटेवरी चालायला केली असती बहिणीनेही मदत. मात्र तिच्याही मैत्रिणीचे गुण चांगले असायला पाहिजे. मात्र तिच्याही मैत्रिणीचे गुण चांगले असायला पाहिजे. एक कविता सादर करतो जी परवाच लिहिलेली आहे. कव कवितेचं शीर्षक आहे एक अनोखी भेट. एका अनोख्या वाटेवर तिची आणि माझी भेट झाली. एका अनोख्या वाटेवर तिची आणि माझी भेट झाली. अनोळखी तीच मुलगी पुढे जाऊन माझी खास झाली. गुंफले आठवणीतले धागे आणि शब्द माझे अबोल झाले. गुंफले आठवणीतले धागे आणि शब्द माझे अबोल झाले. आज त्या अनोळखी मुलीवर नकळत माझे प्रेम झाले. तिच्या डोळ्यांच्या डोहामध्ये खोलवर मी रुतत गेलो. तिच्या डोळ्यांच्या डोहामध्ये खोलवर रुतत गेलो. ती कविता वाचत बसली आणि मी फक्त तिला निहाळत गेलो. वाचता ती माझी कविता तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य येते. वाचता ती माझी कविता तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य येते. आठवण येताच माझी तिला तिच्या ओठांवर माझी कविता अंतरते. निरंतर प्रश्न तिलाही पडतो की कशी सुचते तुला कविता. निरंतर प्रश्न तिलाही पडतो की कशी सुचते तुला कविता. तिच्या नयनांमध्ये बघून म्हणालो, तुझ्याकडे पाहून सुचते कविता, तुझ्याकडे पाहून सुचते कविता. धन्यवाद.